ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
चालू झाले.
सुटला तीन, सुटला या मैदानातला तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. चिक्या आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर.
विठ्ठल नाना बुतकर, बैलगाडी शर्यतीतलं आदरानं आणि सन्मानानं घेतलं जाणार नाव हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर.
गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न आदित्य एंटरप्राइजेस श्री अजित शेठ जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा यावरती बसला इट्टलाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. अजित शेख जगताप कारुंडेकरांची नवीन खरेदी पळाली.